विधानसभेच्या मैदानात उतरल्यास गावचा एकमुखी पाठिंबा. राहुल घुले पाटील यांच्या उमेदवारीला पाठिंबा दर्शवण्यासाठी नांदेड गावात भरली गावसभा. खडकवासल्यात महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठी सध्या भलतीच चढाओढ सुरू आहे. कधीकाळी पश्चिम हवेलीच्या राजकारणाचे केंद्रबिंदू समजल्या जाणाऱ्या नांदेड गावातूनच मुळशी हवेलीच्या राजकारणाची सूत्रे हलत असायची. हवेली तालुक्यात बागायती शेतीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या नांदेड गावातच राज्यातील सर्वोत्तम निवासी गृहप्रकल्प नांदेड सिटी उभी राहिल्याने नांदेड गावाचे महत्त्व आणखीनच वाढले. त्याच नांदेड सिटीतून आता खडकवासला मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी पावले पडू लागली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे त्याच पक्षाचे पुणे शहर सरचिटणीस आणि उद्योन्मुख बांधकाम व्यावसायिक राहुल बाबासाहेब घुले पाटील यांनी विधानसभेची उमेदवारी मागितली आहे. हा मतदारसंघ महाविकास आघाडीसाठी पोषक असून त्याचे प्रतिनिधित्व करण्याची संधी आमच्या गावाला दिली जावी आणि येथून आमचे स्थानिक युवा नेतृत्व, प्रगतशील शेतकरी व तरुण उद्योजक राहुल घुले पाटील यांना संधी दिली जावी ही एकमुखी मागणी गावातून झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेतृत्व मानणारे गाव म्हणून नांदेडची ओळख आहे. येथील ग्रामस्थांनी राजकीय मतभेद, गटतट व हेवेदावे बाजूला सारून नांदेड गावाचे संघटनात्मक महत्त्व आणि आपले गावपण अबाधित राखण्यासाठी राहुल घुले पाटील यांना पक्षाने संधी दिली तर आमचे गाव या तरुणाच्या पाठीशी उभे राहील हेच यातून स्पष्ट केलंय. गावाचे एकमुखी पाठिंब्यासाठी नुकतीच गावसभा बोलवली गेली होती. प्रत्येक कुटुंबातील माणूस, तरुण मंडळातील कार्यकर्ता, विविध संस्था, संघटनेतील गावाचे प्रतिनिधी या बैठकीला आवर्जून उपस्थित होते. या बैठकीत नांदेड गावाचा राहुल घुले यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी एकमुखी आवाजच घुमला. शेती, बांधकाम व्यवसाय, दुबई येथे फर्म व शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून राहुल घुले पाटील यांची सामाजिक, व्यावसायिक व राजकीय क्षेत्रातील वाटचाल सुरू असून पक्ष संघटनेत तालुका युवक अध्यक्ष व इतर अनेक पदांवर त्यांनी संघटनात्मक काम केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि या पक्षाचे नेते शरद पवार यांचे नेतृत्व मानून पक्ष संघटनेत कार्यरत आहेत. खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आपल्या पक्ष नेतृत्वाकडे खडकवासला विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळावी म्हणून आपण मागणी केल्याचे राहुल घुले पाटील यांनी नांदेड ग्रामस्थांच्या समोर स्पष्ट केले आहे.
एकूणच खडकवासला मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा वर्ग दिवसेंदिवस वाढतच चालल्याचे अधोरेखित होऊ लागलं असून खडकवासला मतदारसंघाची निवडणूक विलक्षण रंगणार असे सध्याचे चित्र दिसतंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपला इथला उमेदवार प्रचंड मताने आपल्याला निवडून आणण्यासाठी सर्वांची गरज आहे. सर्वांचं सहकार्य आपल्या पाठीशी पाहिजे. कोण कोणत्या पक्षाचा आहे, कोण कोणत्या पक्षाचा आहे त्याचा विचार न करता गाव एक संघ राहून या पद्धतीने काम आपल्याला करायचे. त्या दृष्टीने आपण सर्वजण राहुलच्या पाठीशी राहाल यात काय मला शंका वाटत नाही. तिकिटासाठी काय प्रयत्न करावं लागेल, जायला लागेल, यायला लागेल, ज्या ज्या वेळेस ज्याला त्याला फोन येतील त्या पद्धतीने आपण मागणी करण्यासाठी सुद्धा जावं लागेल.
राहुल पाटील, सगळे ग्रामस्थ तर तुमच्या पाठीशी, मी व्यक्तिशः मनाने आणि धनाने सुद्धा तुमच्या बरोबर असेल. पक्ष
येणाऱ्या काळात राहुल घुले पाटील यांना पवार साहेबांच्या पक्षाकडनं, राष्ट्रवादी पक्षाकडनं तिकीट मिळालं तर आपण सर्वांनी एकमुखाने त्याचा प्रचार किंवा त्यांच्याबरोबर सह सहभागी होऊन आपल्याला त्यांना कसं निवडून आणता येईल या दृष्टीने आजची खऱ्या अर्थाने बोलवलेल्या प्रत्येकाने ज्या पद्धतीने ज्याला सुचेल त्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन करावं.
जर पाटील तुम्हाला शंभर टक्के तिकीट मिळालं तर बाकी पक्ष गेले उडत. मी बीजेपीचा आहे, पण शंभर टक्के गावासाठी आम्ही रात्रंदिवस काम करू.
पाटलांना जे काय मदत लागल, कुठं बोलावलं, कुठं कुणी कुणी कुणाचं फोनची वाट पाहू नका. निरोप मिळाले की सर्वांनी हजर राहा. तिकीट मिळवण्यासाठी आपण पूर्ण ग्रामस्थ सगळे त्यांच्या पाठीशी आहेत याची मी आता त्यांना आपल्या आपल्या वतीने त्यांना गवाही देतो की पाटलांनी पुढं चालत राहावं, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. कधी वेळेकाळाला हाक मारा. सर्वजण ग्रामस्थ एकजुटीने त्यांच्यासाठी प्रचार करतील.